मम नाम स्वरा सुमित भाले. अहं पञ्चकक्षायां पठामि. मम विद्यालयस्य नाम सिम्बायोसिस स्कूल, नाशिक. अद्य अहं संस्कृत संस्कृती स्पर्धायां विद्याविषये वदामि. मम मम गटः द्वितीयः अस्ति. प्रथमः श्लोकः शृणु. न चौरहार्यं न भ्रातृभाज्यं न राज्यहार्यं न च भारकारी व्ययकृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. याचा भाव असा आहे की ज्या धनाला ना चोर चोरू शकतो, ना राजा हिसकवू शकतो, ना जे भावांमध्ये वाटले जाऊ शकतो आणि नाही जे भारी अस आणि नाही जे वजनी असतो. जे धन रोज खर्च केल्याने वाढतच राहतं, असा विद्यारूपी धन सर्व धनांमध्ये श्रेष्ठ आहे. द्वितीयः श्लोकः शृणु. विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा भाव असा आहे की विद्वान आणि राजाच्यामध्ये कोणतीही तुलना नाही होऊ शकत, कारण राजाला फक्त त्याच्या देशात पूजला राजा फक्त त्याच्या देशात पूजला जातो, पण विद्वान प्रत्येक ठिकाणी पूजला जातो. म्हणून आपल्याला विद्यारूपी धन प्राप्त करायचा प्रयत्न भरपूर प्रयत्न केला पाहिजे, तरच आपला देश उन्नती करेल. धन्यवाद.